ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या संत्या कुली आत्मकथनाला पंढरपूरमधील रानशिवार राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार प्रदान. 2च महिन्यामध्ये प्रकाशित झालेल्या ॲडव्होकेट संतोष मळवीकरांच्या संत्या कुली या आत्मकथनाला महाराष्ट्रात वाचकांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. पंढरपूरमधील मानाचा समजला जाणारा रानशिवार राज्यस्तरीय पुरस्काराने नुकतेच त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी पुणे विभागाचे शिक्षक आमदार दत्तात्रेय सावंत, शहाजी बापू यांचे पुतणे ज्येष्ठ साहित्यिक हरिश्चंद्र पाटील यांच्या हस्ते मानचिन्ह व सन्मानपत्राने ॲडव्होकेट मळवीकरांना गौरवण्यात आलं.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. संत्या कुली या आत्मकथनात मळवीकर यांचा 20 वर्ष वयापर्यंतचा प्रवास असून ते जेव्हा गोवा विमानतळावर हमाली करायचे त्यावेळेच्या सर्व घटना संत्या कुलीत कथन केल्या आहेत. मातृभूमी विषयाचे प्रेम, गैरवर्तन करणाऱ्या विषयी चीड, सामाजिक न्यायासाठी अन्यायाविरुद्ध लढण्याची हिंमत, विचारांची स्पष्टता आणि ध्येयासाठी कष्ट आणि संघर्ष करण्याची तयारी असेल तर अगदी सर्वसामान्य ग्रामीण कुटुंबातून आलेला तरुणही नवख्या शहरी जीवनात स्वतःचे वेगळे स्थान कसे निर्माण करू शकतो या पुस्तकात वाचायला मिळतं. मनोविकास प्रकाशन पुणे यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं असून या पुस्तकाची पहिली आवृत्ती 15 दिवसातच संपली, हे देखील एक रेकॉर्ड आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकणमध्ये संत्या कुली पुस्तकाला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. त्यातच पंढरपूरमधील बळीराजा प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा रान शिवार हा राज्यस्तरीय पुरस्कार काल मिळाल्याने संत्या कुलीच्या यशात मानाचा तुरा रोवला गेला. महाराष्ट्रातील 6 साहित्यिकांना या पुरस्काराने सन्मानित केलं असून आत्मकथन प्रकारात ॲडव्होकेट मळवीकरांच्या संत्या कुलीला हा बहुमान मिळाला. प्रकाश गाजरे, अध्यक्ष बळीराज प्रतिष्ठान, अंकुश गाजरे, राजू इनामदार, अजय मोहन शिंदे, अमोल चव्हाण यांनी या कार्यक्रमाची सुंदर व नीटनेटकं नियोजन केलं. यावेळी सर्व साहित्यिकांच्या वतीनं संतोष मळवीकर यांना आपले विचार मांडले. सूत्रसंचालन अंकुश गाजरे सर यांनी केलं तर आभार अमोल चव्हाण यांनी मानले. यावेळी माढा व सांगोला विधानसभेतील अनेक साहित्यिक, राजकीय, सामाजिक मंडळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.